आमचे मंत्री महोदय नितेशजी राणे यांच्या मार्गदर्शनात किती कुठली कामं येतील, अडीअडचण येतील ते त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवून त्यांच्यामार्फत आम्ही काम करण्याची तयारी आमची असणार. पण जो पक्ष वरिष्ठ नेत्यांकडून किंवा नितेश राणे म्हणा, राणेसाहेब मोठे आमचे जे काही निर्णय घेतील, जो पक्षाकडून जो उमेदवार देतील त्याला आम्ही काम करायला तयार आहे. अशी एकनिष्ठ राहून काम करण्याची माझी इच्छा आहे. तर ह्या मतदारसंघामध्ये लोकांचे प्रश्न हाताळण्यासाठी मुंबईपासून इथपर्यंत आत्तापर्यंत समाजकार्य केलेलं आहे आणि ह्यापुढे पण मी करत राहीन.
आपण पाहिलं तर संपूर्ण राज्यात जिल्हा परिषद पंचायत समित्या निवडणुकींचं पहिलं पाऊल पडलेलं आहे. या निवडणुकीचं काही दिवसातच आता बिगुल वाजणार आहे, निवडणुकीची रणधुमाळी सुरू होणार आहेत. काही दिवसापूर्वी वैभववाडी पंचायत समिती असेल आणि जिल्हा परिषदच्या जागांसाठी आरक्षण जाहीर झालेलं आहे. वैभववाडी तालुक्यात एकूण 6 पंचायत समितीचे सदस्यासाठी हे आरक्षण झालं, तर जिल्हा परिषदच्या 3 गटासाठीचं देखील आरक्षण झालेलं. त्यामध्ये आपण पाहिलं तर कोळपे हा सर्वसाधारण प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर कोकिसरे हा सर्वसाधारण महिला आणि लोरे हा OBC महिला याकरिता आरक्षित झाला आहे. त्यामुळे आपण पाहिलं तर संपूर्ण वैभववाडी तालुक्याचं जे लक्ष आहे ते कोळपे मतदारसंघावरती आहे, कारण हा कोळपे मतदारसंघ जवळजवळ 15 वर्षानंतर सर्वसाधारण प्रवर्गासाठी निश्चित झालेला आहे आणि येथील ह्या मतदारसंघासाठी अनेक इच्छुक आहेत, कारण गेली 20-25 वर्ष ज्यांनी वैभववाडीच्या राजकारणात काम केले, समाजकार्यात काम केलेले अशी मंडळी या मतदारसंघात निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्याचपैकीच आपल्याबरोबर वैभववाडीत चे उद्योजक आहेत, गेली अनेक वर्ष समाजकार्य या भागात करतायत, ते देखील या मतदारसंघात निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. विजय तावडे साहेब आपल्यासोबत आहेत. तावडे साहेब, यावर्षी कोळपेची जे मतदारसंघ आहे, कोळपे जिल्हा परिषद यावर्षी सर्वसाधारण प्रवर्गासाठी निश्चित झालेली आहे. तुम्ही देखील इच्छुक आहात, काय सांगाल, काय या मतदारसंघात 15 वर्षानंतर आपल्याला निवडणूक लढवावीशी वाटते, काय यामागचं कारण आहे?
कोळपे हा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये 15 वर्षानंतर हा ओपनसाठी आलेला आहे आणि त्यामुळे आम्हाला मी ह्या राजकारणामध्ये मुंबईपासून इथपर्यंत आता वैभववाडीला आल्यापासून राजकारणात सक्रिय आहे आणि समाजकार्यासाठी सक्रिय आहे. त्यामुळं मी ओपन आल्यामुळं असं सहसा ओपन कुठला वाढ येत नाही, पण 15 वर्षानंतर तो कोळपे हा जिल्हा परिषदेला ओपन विभाग पडल्यामुळे मी त्या विभागामधून इच्छुक म्हणून काम करण्यासाठी तयार आहे आणि फॉर्म मी त्या इच्छुक वरिष्ठांना च्या याच्याकडून लोकांना संवाद साधून मी माझं इच्छुक म्हणून तर फॉर्म भरणारच आहेत, पण वरिष्ठ आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे आमदार जी नितेशजी राणे यांच्यापर्यंत तो हा विषय जाईल. जो पक्ष काय उमेदवार आम्ही तर इच्छुक असणारच, पण जो पक्ष वरिष्ठ नेत्यांकडून किंवा नितेश राणे म्हणा, राणेसाहेब मोठे आमचे जे काय निर्णय घेतील, जो पक्षाकडून जो उमेदवार देतील त्याला आम्ही काम करायला तयार आहे. पण माझी इच्छा अशी, मला त्या वार्डात आमच्या कोळपे मतदारसंघातून मला तिकीट मिळावं अशी माझी इच्छा आहे, कारण मी तिथला स्थानिक आहे <clears throat> आणि तिथे अनेक प्रश्न काम करण्यासारखे आहेत आणि मी तिथे स्थानिक पडल्यामुळे लोकांचे काय काम आहेत ते मला ते जाणीव आहे आणि मी करण्यासाठी ते इच्छुक आहे आणि मी करेन. कोळप्या आपल्या तिथवलीमध्ये म्हणा, कोळप्यामध्ये म्हणा किंवा मांगोली, हे आपलं हे आकवणे भोम हे नेरले तिरवडे ते आतमध्ये गाव आहेत, तरी पण मी एक फिरलो नसेल तरी मला काम करण्याची, सामाजिक काम करण्याची माझी तयारी आहे. मुंबईपासून मी केलेलं आहे, त्यामुळे मी त्या वार्डमध्ये इच्छुक आहे.
प्रथमच आपण गावच्या या निवडणुकीसाठी सामोरं जाणार म्हणजे इच्छुक आहात. उद्या तिकीट मिळाली, तुमच्या वरिष्ठांनी तुमच्या पक्षाने तुमच्यावरती विश्वास दाखवला तर या निवडणुकीला कसं सामोरं जाणार आणि नागरिकांचे काय प्रश्न आहेत आणि ते कशा पद्धतीने सोडवले जातील?
मी या मतदारसंघामध्ये इच्छुक असलो, जर मला उद्या कालांतराने माझ्या वरिष्ठ नेत्याने आणि आमच्या पक्षाने जर या माझा विचार केला असेल तर या मतदारसंघामध्ये लोकांचे प्रश्न हाताळण्यासाठी मुंबईपासून इथपर्यंत आत्तापर्यंत समाजकार्य केलेलं आहे आणि ह्यापुढे पण मी करत राहीन. पण मला लोकांच्या तळागाळा घरापर्यंत जाऊन मला त्या लोकांचे समाजकार्य करायचे, लोकांची ज्या काय भावना आहेत किंवा कामाची काही आहे, काही इथे लोकांना प्रॉब्लेम इथे तहसीलदार कार्यालयामध्ये काही कामांचं लोकं होत नसतात, पोलीस स्टेशनला होत नसतात किंवा याच्यामध्ये अशी सरकारी कार्यालयामध्ये जे कामं होत नाही ते आपण त्या लोकांपर्यंत जाऊन लोकांची जाणीव, कामाची ही माहिती घेऊन त्यांचं काम करणं आणि त्या मतदारसंघामध्ये रात्रंदिवस काम करण्याची माझी इच्छा आहे. आणि मी ते रात्रंदिवस त्या पक्षाला आणि पक्षाच्या ह्याच्यासाठी मी काम करायला तयार आहे. कारण मी गेले 15 वर्ष 20 वर्ष त्या मुंबईमध्ये सामाजिक कार्य केलेलं आहे. शिवसेनेतून नगरपालिकेला, महानगरपालिकेला इलेक्शन लढलेलं आहे. दुसऱ्या टायमाला मला आमदार हितेंद्र ठाकूर यांनी मला तिकीट दिली होती. तिकीट देऊन पण माझी जाहीर होऊन 3 वाजता मला पाठी घ्यायला लावली, पण मी ती कुठे नाराज नाही आले. पक्षाशी एकनिष्ठ राहून काम करण्याची माझी इच्छा आहे की लालच्यापोटी कुठे याच्यापोटी मी कुठे पक्षातून हे फोडून कुठे काम करण्याची माझी कुठलीही इच्छा नाही आणि पक्षाशी निष्ठा होऊनच यापुढे मी काम करेन. जे नितेश राणेंना मी अगदी एकदम आमच्या घरासारखे संबंध आहेत आणि ते पण मला सन्मान देऊन आमच्याशी बोलून आमचं कुठलंही काम असेल तर आम्ही त्यांच्यापर्यंत मांडतो, ते करतात. त्यामुळं आम्ही पक्षावरती आणि नितेश राणे साहेब पालकमंत्री आहेत आणि ते माननीय मंत्री महोदय आहेत, त्यामुळे त्यांच्याशी आम्हाला काम करण्याची जी संधी मिळेल त्याचं आम्ही सोनं करू.
तुम्ही म्हटलात की पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करून त्या संधीचे सोनं करू. आपण पाहिलं तर जो आता तुम्ही तुमचा जो मतदारसंघ आहे कोळपे आहे, हा कोळपे हा मतदारसंघ वैभववाडी तालुक्यातला अतिदुर्गम भाग आहे. अनेक यातल्या समस्या आहेत, त्या कशा प्रकारे मार्गी लावल्या जातील आणि त्या कोणत्या कोणत्या समस्या आहेत?
तिथे पाहिलं तर बघा, आता कॉलेजला जातात, हायस्कूलला मुलं जातात, तिथे STचा एक प्रॉब्लेम आहे, रोडचे प्रॉब्लेम आहेत, पाण्याचा प्रश्न असेल. आता जलशिवतारमधून काही लोकांच्या योजना पाण्याचे हे झालेले आहे, तरी पण दुर्गम भागामध्ये आमचा दुर्गम भाग येतो तो कोळपा, नानिवडे म्हणा, हे आकवणे, भोम, नेरलं, तिरवडं या ह्याच्या भुईबावड्यापर्यंत वाढ मोठा येतो आणि सह्याद्री पायथ्याशी गावं आहेत, त्यामुळे त्या गावामध्ये जवळ जवळ जाऊन काम करण्याची माझी इच्छा आहे. आणि आम्ही आमचे मंत्री महोदय नितेशजी राणे यांच्या मार्गदर्शनाखाली कुठली कामं येतील, अडीअडचण येतील ते त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवून त्यांच्यामार्फत आम्ही काम करण्याची तयारी आमची असणार.
साहेब, आपण बघितलं तर वैभववाडीत आत्ताच्या स्थितीला भाजप हे प्रबळ म्हणजे मोठा पक्ष आहे आणि तिकीट आता तुम्ही देखील इच्छुक आहात, तसेच अनेक जण इच्छुक आहेत. पक्षाकडे जी आपण पाहिली तर या तुमच्या या कोळपे सर्वसाधारण जागेसाठी मोठी चुरस आहे. या चुरशीत तुम्ही बाजी माराल असं वाटतंय काय?
नाही, आत्ता कसं मला ह्या वार्डमध्ये कोळप्या मतदारसंघामध्ये ओपन म्हणून मी एक उमेदवार म्हणून मी माझी इच्छा आहे आणि पक्षाने विचार करावा असं वाटतं, पण जे वरिष्ठ जो निर्णय घेतील, जो पक्षाचं आमचे पालकमंत्री आहेत, आमचे मोठे राणेसाहेब आहेत, रवींद्र चव्हाण साहेब आहेत, मुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. आणि मला माझा नाही विचार झाला किंवा दुसऱ्या उमेदवाराला कोणाला तिकीट दिली तर पक्षाच्या आम्ही निष्ठावंतपणे त्या पक्षात जो उमेदवार देते त्याला रात्रंदिवस मेहनत करून आम्ही ते काम करण्याची तयारीत राहू.
आपण गेली 15 ते 20 वर्ष वैभववाडीच्या समाजकारणात, राजकारणात देखील आहात. इथल्या लोकांशी देखील आपले तुमचं राजकीय लोकांशी चांगले घनिष्ठ संबंध आहेत. त्यांचा कसा तुम्हाला पाठिंबा मिळेल आणि कशा पद्धतीने तुम्हाला या निवडणुकीत त्याचा फायदा होईल उद्या पक्षाने तिकीट दिली तर?
मी ह्या इथे राजकारणात 15 वर्ष म्हणजे नितेश राणे साहेबांच्या माध्यमातून निष्ठावंत एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्या आता आमचे नितेश राणेजी पालकमंत्री आहेत, मंत्री महोदय आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली मला काम करण्याची संधी मिळेल अशी मला इच्छा आहे. आणि मंत्री जे पक्ष आमचा निर्णय घेतील त्या आणि इथले आपले राजकीय नेते आहेत, आमचे माझे मार्गदर्शक आणि आमचे सर्वांचे हे दिलीपजी रावराणे यांना मी बंधू भावासारखं मानतो, जे ते त्यांचा पण मी सल्ला घेऊन बाकी ते नासिरबाई काजी आहेत आमचे, प्रमोदजी रावराणे आहेत, सुधीर नकाशे तालुका प्रमुख आहेत, या सगळ्यांना घेऊन आम्ही भालचंद्र साठे साहेब आहेत, या सगळ्यांना घेऊन एकमताने आम्ही सर्व काम करण्याची माझी तयारी आहे. आणि मी माझ्याकडे मुंबईला मी 15, 20 ते 20 वर्ष राजकारण केलं, पण कुठलं पद नव्हतं, तरी मला त्या पद नसतेवेळी पण मला शिवसेनेने महापालिकेवरती निवडणुकीची संधी दिली. मी थोड्या अल्पशा मताने 65 मतांनी त्या ह्याला पराभव झालो, पण मला तो मी माझा विजयच असं समजतो. त्यानंतर मला माझ्याकडे पद नसतेवेळी हितेंद्र ठाकूर साहेबांनी माझ्यावरती विश्वास ठेवून मला तिकीट दिली. तिकीट दिल्यानंतर मला 3 वाजता परत पाठी घेण्यात आलं, तरी पण मी काही वाईट वाटलं नाही, कारण का जाऊन दे, पक्षाशी कुठे गद्दारी करायची नाही किंवा हे करायचं नाही, कुठल्या पक्षात लाचार व्हायचं नाही.
तरी पण मला तिकीट नाकारून पण मी त्या पक्षाचं निष्ठावंत म्हणून काम केलं. तसंच इथे पण मला माझ्या पक्षावरती निष्ठावंत म्हणून इथे मी या भारतीय जनता पार्टीवरती निष्ठावंत म्हणून कार्यकर्ता राहून काम करण्याची संधी मिळेल. आणि मी जे या माध्यमातून इथे वैभववाडी तालुक्यामध्ये मोठे मोठे कार्यक्रम, दहीहंडीसारखा असो, हळदी कुंकूसारखा असो, दुसरं कुठला आणि काय असेल, आमचा देवी होते याच्या मंडपात, सगळ्या कार्यक्रमात माझा सहभाग असतो आणि ह्यापुढे पण सहभाग राहील. आणि असेच या नितेशजी राणेसाहेब, आमचे पालकमंत्री, मंत्री महोदय यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत राहू.
ओके, धन्यवाद साहेब. हे होते विजयजी तावडे यांनी सांगितलं की 15 वर्षानंतर कोळपे या मतदारसंघ सर्वसाधारण जागेसाठी निश्चित झालेला आहे आणि या ठिकाणी आपण लढण्यास इच्छुक आहे. आणि आपण ही निवडणूक अशासाठी लढतो की या भागातले जे प्रलंबित प्रश्न आहेत ते पालकमंत्री नितेश राणे असतील, खासदार नारायण राणे असतील, यांच्या माध्यमातून हे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर पक्षाने तिकीट दिली तर 100% आपण निवडणूक लढणार आणि जो वरिष्ठांचा जो आदेश आहे तो अंतिम पाळणार असं देखील त्यांनी इथे स्पष्ट केलेलं आहे.